रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आहे 2 डिसेंबर 2025. आज आमचा पायी नर्मदा परिक्रमेचा 30वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत आता भरूचमधील कामनाथ महादेव मंदिर या ठिकाणावरून. सकाळचे वाजलेले आहेत आता 5:45. तर चला बघून निघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात ते. नर्मदे हर. सकाळी सकाळी कामनाथ महादेवांचे दर्शन. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. तर आम्ही निघालेलो आहोत आता सकाळ सकाळी भरूच सिटीमधून. थोडंसं लवकर निघलोय कारण की ट्रॅफिक खूप जाम असते नंतर. परिक्रमावासी निघालेले आहेत. आम्ही 3 किलोमीटर पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर इथे अजून सिटीच आहे. तर एका ठिकाणी बसलेलो आहोत विश्रांतीसाठी. इथे थोडा वेळ बसून परत पुढे निघणार आहोत. थोडीशी विश्रांती केली आणि पुढे निघालो. पुढे आल्यानंतर 3-4 किलोमीटरवरती चालून आल्यावर एक बाबाजी आहे, त्यांनी परिक्रमावासियांना चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे आणि पाठीमागे जे आहेत बाबाजी ते चाय प्रसाद देतात. सगळे परिक्रमावासी त्याचा आनंद घेत आहे, कारण की भरूच जिल्हा आहे, शहर म्हटलं की सेवा देणारे भरपूर असतात. तसे नर्मदा खंडात सेवा देणारे खूप असतात, पण इथे भरूच शहर दिसलं किंवा कोणत्याही शहरातून जा, बिस्किटचा पुडा असेल काही ना काहीतरी खायला देत राहतात. त्याच्यामुळे आम्ही सकाळी लवकर निघले की कुठं थांबायला नको जास्त म्हणून. भरूचपासून नीलकंठ महादेवपासून आम्ही 4-5 किलोमीटर पुढे चालून आलो. तर हे आहे झाडेश्वर. तर झाडेश्वरमध्ये या ठिकाणी परिक्रमावासियांना या फॅमिलीने बालभोगची जी आहे ती व्यवस्था केलेली आहे. काही परिक्रमावासी आहेत ते बालभोग घेत आहेत. नर्मदे हर. इथे त्यांनी आम्हाला पोहेचा हा बालभोग दिलेला आहे. आम्ही थोडंसं पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर रस्त्याने जात असताना हे बाबाजी आणि मैया आहे, त्यांचं हे हॉटेल आहे. तर परिक्रमावासियांना त्यांनी आडून पुन्हा परत चाय प्रसादीची सेवा दिलेली आहे. आज सकाळपासून नुसती चाय प्रसादी आणि बालभोगच सुरू आहे सर्वांना. तर आम्ही एका ठिकाणी आता सोसायटीमध्ये भोजन प्रसादीमध्ये चाललेलो आहोत. तर मी तुम्हाला याची माहिती नंतर देते. सगळे परिक्रमावासी चाललेले आहेत.
आम्ही आता आलेलो आहोत घरी.
तिकडे पुण्याला असणार तुम्ही कधी?
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण कृष्ण हरे पते पते हर हर महादेव. नर्मदे हर.
काय पिलू, इकडे ये, तिकडे जाऊ नको. हा.
परिक्रमावासियांची सेवा चालू आहे इथे.
काय झालं?
लावू द्या.
तर आम्ही आलेलो आहोत घराच्या बाहेर आणि मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगेल बाहेर पडल्यावरती की आम्ही कुठे आलो होतो आणि कशासाठी आलो होतो ते. भोजन प्रसादी केली आणि आम्ही निघालेलो आहोत पुढे. आम्ही रात्री कामनाथ मंदिर या ठिकाणी थांबलो होतो आणि अचानक एका मैयाचा अहिल्यानगरहून फोन आला की तुमच्या आम्ही व्हिडिओ बघत असतो, आवडतात. आणि त्यांनी सांगितलं की कुठे आता कुठे आहात, तर आम्ही सांगितलं भरूचमध्ये. तर त्यांच्या ज्या कन्या आहेत स्वरूपाताई आणि त्यांचे जे आहेत मिस्टर शुभम दादा, तर त्यांनी आम्हाला सकाळी भोजन प्रसादीची त्यांनी 15 ते 16 लोकांची व्यवस्था केली. अगदी घरच्यासारखं घरगुती पद्धतीने त्यांनी आम्हाला भोजन प्रसादी दिली. चपाती, भाजी, लोणचं, जिलेबी, भात. त्यानंतर त्यांनी खूप आमचा इतका छान सन्मान केला की आम्हाला खूप छान वाटलं. नर्मदे हर. आणि अशीच त्यांच्याकडून उत्तरोत्तर सेवा घडत राहो अशी मी मैयाच्या चरणी प्रार्थना करते. त्यांना अजून यश लाभो. नर्मदे हर. इथे दादांच्या आणि ताईंच्या घरापासून निघलो. एक बाबाजी आले, पुन्हा त्यांनी या ठिकाणी परिक्रमावासियांना हा पापडी वाटायला सुरुवात केलेली आहे. त्यांचा निरोप घेतोय आणि निघतोय आम्ही पुढच्या मार्गाकडे. नर्मदे हर. तुम्ही आता मागे व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तर रात्री आम्ही कामनाथ मंदिर भरूचच्या ठिकाणी होतो. तर अचानक 9-9:30च्या दरम्यान मला एक कॉल आला. कॉल आल्यानंतर शर्मिला मावशी शिवरकर आहे त्यांचं आडनाव आहे. तर ते नेहमी माझे व्हिडिओ बघत असतात, महाराष्ट्रातून रोज मला कॉल येत राहतात. तर असं सहज एक तो कॉल आला आणि कॉल आल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचे व्हिडिओ बघत असतो, छान वाटतं, छान दाखवता, सगळं चित्रीकरण अगदी व्यवस्थितपणे असतं. आणि अचानक त्यांनी मला विचारलं की नर्मदा खंडात आहात तुम्ही, पण आता नेमके कुठे आहेत? तर आम्ही सांगितलं आम्ही भरूचमध्ये आहे. तर त्यांनी सांगितलं अगदी सुवर्ण योग आलेला आहे की त्यांची जी कन्या आहे स्वरूपाताई, त्या पण या ठिकाणी भरूचलाच राहतात. तर आम्ही ज्या ठिकाणी थांबलो होतो तेव्हा तिथून 13 किलोमीटर अंतरावरती आहे. तर त्यांच्या आईंनी सांगितलं की फोन मला त्यांनी कॉल केला की तुम्ही आमच्या इथून जाताना, आमच्या मुलीच्या इथून जाताना काहीतरी बालभोग घेऊन जा. कसं असतं, आपण 7-8 जण लोक असतो आणि त्यांच्याकडे लहान बाळही होतं, आपल्यामुळं कोणाला त्रास व्हायला नको. त्याच्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही सेवा घेतो, काहीतरी चहा प्रसादी किंवा काहीतरी बालभोग. पण त्या ताईंनी इतका सुंदर अगदी सकाळी 5 वाजता उठल्या, पूर्ण चपाती, भाजी, जिलेबी, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी, एकदम घरगुती पद्धतीने खूप सुंदर असं आम्हाला जेवण बनवलं. भातही होता आणि त्यांचे जे मिस्टर होते स्वरूपाताईंचे, त्यांनी खूप छान सेवा केली. आज ते त्यांच्या जॉबला गेले नाही, त्यांनी सुट्टी काढली. ते खूप छान वाटलं, अगदी आपल्या घरी गेल्यासारखं वाटलं. आणि दक्षिणाही दिली सगळी परिक्रमावासियांना. मी एवढं सांगेल की अशीच तुमच्याकडून सेवा घडत राहू अशी मैयाच्या चरणी प्रार्थना करते. आणि शर्मिला मावशी हा जर व्हिडिओ बघत असते तर नर्मदे हर, तुमच्यामुळं आम्हाला हा म्हणजे चांगला योग घडून आला. नर्मदे 1 किलोमीटर पुढे आलो आणि पुढे आल्यानंतर परत त्या ठिकाणी सेवा चालू आहे, पण आम्ही इथे थोडा वेळ बसणार आहोत. त्यांचाही अपमान नको आणि त्यांनाही वाईट वाटायला नको, म्हणून इथे थोडा वेळ बसू आणि लगेच पुढे निघू. पाठीमागे त्या अन्नक्षेत्रामध्ये आम्ही पाणी पिलो आणि पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर पुन्हा आम्हाला हाक मारली या ठिकाणी जयप्रसादीसाठी. पण आता भोजन प्रसादी एवढी केली, यांना नाही म्हणता येत नाही. फक्त जाऊन तिथं 2 मिनिटं बसून येतो आणि लगेच येतो, कारण ते आपल्या आशेवरती असतात. परिक्रमावासियांनी यावं, बसावं, काहीतरी सेवा घ्यावी. नर्मदे हर. तिथे आम्ही थांबलो, पाणी घेतलं, कारण सकाळपासून सगळेजण एवढ्या आदराने आणि प्रेमाने बोलवत आहेत ना, जर त्यांना आपण नाही म्हणलं तर त्यांनाही म्हणजे थोडंसं वाईट वाटतं. कारण की आपल्याकडे एक देवस्वरूप बघितलं जातं की आपल्याकडे मैया असते, यांनी थांबावं, काहीतरी सेवा घडावी असं त्यांचं एक म्हणणं असतं ना. आपण जरी नाही म्हणलो ना त्यांना वाईट वाटतं. काही सेवा घेणं का होईना, पण त्यांच्या दारात जाऊन एक तरी घोट घेऊन यायचा पाण्याचा, किंवा बसून तरी यायचं निदान. तर इथे पाणी घेतलं आम्ही, इतकं पोट गच्च झालं ना माझं पाणी पिऊ पिऊ, आणि वरून ऊन आहे आणि असं चालता नाही येत, असं मराठी शब्द आहे बघा, एक ढेबाळल्यासारखं झालंय, तसं झालंय. हा, ढेबाळल्यासारखं झालंय. जातो आता हळूहळू हळू पुढे. आताशी 10 वाजलेले आहेत, 5 वाजेपर्यंत जिथपर्यंत चालणं होईल तिथपर्यंत चालतो. मी थोडंसं पुढे आलो 2-3 किलोमीटर आणि एक वडाचं झाड दिसलं. त्याच्या झाडाखाली थंडगार सावली होती आणि सगळेजण आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत सावलीला.
मस्त काम झालं. जाऊन आलो, सगळं पाणी भेटलं, हातपाय धुवायला मस्त हातपाय भेटलं.
थोडा वेळ बसणार आणि परत पुढे निघणार आहोत. आम्ही त्या वडाच्या झाडाखाली विश्रांती केली. तिथून 4च किलोमीटर पुढे आलो. परत परिक्रमावासियांनी मस्तपैकी चिंचाच्या झाडाची सावली बघितली. शेतात गेलेलं आहे. शेतात कुठल्याही प्रकारचं पीक आहे ते पेरलेलं नाही, तर नांगरलेलं आहे फक्त. तर तिथे जातो, थोडा वेळ बसून परतून जातो. कसं आहे, ऊन आहे ना आणि खाल्लंय, पाणी जास्त पिलं तर उन्हामुळं काय झालंय, चालतच आहे ना, चालवलंच जात नाही. हळू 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 गाडी रेटवतोय कशी 3-3 4-4 किलोमीटरवर. हे बघा सगळे बसले. आम्ही आता भोजन प्रसादी केली आणि ह्या झाडाखाली सगळे परिक्रमावासी नाही, एका मागून एक, एका मागून एक, एका मागून एक आलेले आहेत आणि विश्रांती करतायत. हे बाबाजी पुन्हा आलेत विचारायला की चाय नाश्ता घेणार आहे का?
घ्या जरा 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 घ्या.
घेऊ का? चाय और पानी मंगाओ, नाश्ता मत मंगाइए फिर।
पाणी.
हाँ, तो सिर्फ चाय मंगाइए, नाश्ता कोई नहीं करेगा, सब खाना खा के आए हैं। पानी मंगाइए बस।
आताच तरी कुठे चहा येईल.
अभी हम नाश्ता
आपका खेती है, खेती आपका है.
पाटील बाबा
गौरी म्हण एवढं लवकर नका चहा.
बघा त्यांची शेती इथं बिंदास येऊन सगळे पडलेत परिक्रमावासी.
त्याची त्याची त्याची
त्यांची शेती आहे. हो. तर मध्ये परिक्रमावासियांनी शेताचं चांग टाकलेलं आहे, पडलेले आहे सगळे, सुस्तावलेत सगळे खाऊन.
नाही म्हणते लागले.
तर मध्ये पोलीस बाबा बघा गवळ आणि शेताचे मालक बघा इथं. नर्मदे
आणि ते पाटील नुसतं खाली रुळतोय की जगात.
पोलीस बाबांना बघा सगळे हसतायत आज.
कोणा इथून तिथून टाकलं लंब लाट दोघांना जेवढं मग टाकलंय. आणि तरी आपापलं. राजा मरलं तर राणी मरू. होय का? आका राजा मरलं तर राणी मरू. होई, लावून दिले.
काय प्रॉब्लेम?
काय काय चालू आहे का की? आणि ते नुसतं म्हणाला मी पाटील आहे, मी पाटील पाटील खाली याच्यात
पाटील बाबा ढेकळात.
पाटील बाबा नुसतं ढेकळात. पोलीस बाबा हे करायची ड्युटी, पोलीस बाबा लंबे लाट. ते
थोडा वेळ विश्रांती केली आणि परत निघालेलो आहोत पुढच्या मार्गाकडे. थोडंसं दुपारचं जास्त ऊन असतं आणि जास्त उन्हातून चाललं की त्रासही होतो, थोडे विश्रांती घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी 15-20 मिनिट जे आहे तो आराम केलेला आहे आणि निघालेले सगळे परत पुढे. नर्मदे हर. 2-3 किलोमीटर पुढे चालत आलो आणि चालत आल्यानंतर रस्त्याच्याच कडेला आम्हाला एक आश्रम दिसलं. या आश्रमाच्या इथे आम्ही थांबलो आणि तितक्यात आमच्या मावशींची मैयांची नजर पडली पाण्यावरती. मग दुपारची वेळ आणि मग सगळ्यांनी कपडे घेतले धुवायला, कारण 4 किलोमीटरवरतीच आश्रम आहे. मग सगळे म्हटले की कपडे धुवून घेऊ आणि मग पुढे निघूयात. इकडे बघा आजी कपडे धुतात. नर्मदे हर आजी.
नर्मदे हर.
नर्मदे हर. तर आम्ही तिथे कपडे धुतली, वाळवली, अर्धी वाळवायची बाकी होती तर पाठीमागं अशी लटकवली आणि पुढे निघालेलो आहोत आम्ही शुक्लतीर्थ च्या पुढे ज्या ठिकाणी आहे मंगलेश्वर, 5 किलोमीटर अंतरावरती आहे. ज्योतिबेन आणि शशीबेन यांच्या आश्रमात आम्ही चाललेलो आहोत. आता 3 किलोमीटर आम्ही पुढे चालून आलो आणि पुढे चालून आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी बापा सीताराम आश्रम आहे. तर बसण्याचं चांगलं ठिकाण होतं, आम्ही बसतोय थोडा वेळ. नर्मदे हर. आम्हाला ज्या ठिकाणी थांबायचं आहे मंगलेश्वर, ते हे गाव आलेलं आहे. तर आम्ही आता इथे विचारतो की ज्योतिबेन आणि शशीबेन यांचा आश्रम कुठे आहे. तर एक दादा होते, त्यांनी सांगितलं की एका मानेच्या आतून जा तर इकडे आश्रम आहे. तर आता आम्ही गावात चाललेलो आहोत. 4-4:30ची वेळ झालेली आहे. मंडलेश्वर गाव. तर आम्ही आलेलो आहोत मंगलेश्वर आश्रमामध्ये. आल्या आल्या आम्ही आसन लावलं. आसन लावल्यानंतर फ्रेश झालो. आज केसांना तेल लावलं. सगळ्या रस्त्याने ना चालताना डोक्यात माती शिरते, मग थोडंसं तेल लावलं, फ्रेश झालं. आश्रमाच्या बाहेरील हा परिसर आहे. जागा कमी असल्या कारणाने, परिक्रमा जास्त असल्या कारणाने परिक्रमावासींनी इकडे आसन लावलेलं आहे. ज्योतिबेन शशीबेन यांच्या आश्रमामध्ये आम्ही आहोत आणि हा आश्रमाच्या आतील परिसर आहे.
परिक्रमावासींनी भेटेल त्या ठिकाणी आसन लावलेलं आहे. नर्मदे हर नर्मदे. आमची सर्वांची आता आरती झालेली आहे आणि शशीबेन आणि ज्योतिबेन जे आहेत ते थोडेसे कामामध्ये व्यस्त आहेत. तर आता आम्ही चपातीची जी आहे ती सेवा करायला जाणार आहे, कारण की भरपूर परिक्रमावासी आहे आणि दोघीच महिला असल्या कारणाने त्यांना होणार नाही. तर आम्ही काही ना काहीतरी सगळेजण जे आहेत ते मदत करायला जाणार आहोत. परिक्रमावासी आरती करून बसलेले आहेत. इकडे आमच्या माईंची आरती चालू आहे आणि इकडे पीठ मळण्याचं काम चालू आहे. थोड्याच वेळात इकडं आता चूल पेटवतायत, लगेच आम्ही थोड्या वेळात चपाती करायला बसू. इकडे परिक्रमावासी आमच्या मैया आहेत, त्या चपाती लाटण्यासाठी बसलेल्या आहेत. इकडे आमच्या माई आहेत, त्या चपात्या देत आहेत भाजण्यासाठी आणि आजी चपाती भाजतायत. परिक्रमावासी बसलेले आहेत भोजन प्रसादीसाठी.
इधर कोई है क्या बाबा जी?
इकडे परिक्रमावासी जे आहे ते मस्तपैकी डाळ पिऊन भोजन प्रसादीचा आनंद घेत आहेत. आणि इकडे अजून चपाती करण्याचं जे आहे ते काम चालू आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. भोजन प्रसादी झाली आणि भोजन प्रसादी झाल्याच्या नंतर हे बाबाजी आहेत, पुणे जिल्ह्यातील, अहिल्यानगर जिल्ह्यातील आहेत.
नगर, अहिल्यानगर,
तालुका बाबा श्रीगोंदा, पिंपळगाव पिसेचे हे बाबाजी आहेत आणि पायी नर्मदा परिक्रमात आहेत.
श्रीगोंदा, गाव पिंपळगाव पिसा.
परिक्रमा करत असतानाही बाबा जे परिक्रमावासियांचे जे पाय आहेत मुरगाळतात किंवा पाय दुखतात तर नसा मोकळं करण्याची हे बाबाजी सेवा देत राहतात. तर आता मी त्या सेवेचा आनंद घेतलाय बाबाजींकडून. आणि आमच्या एक मैया जे आहेत, बाबाजी आता त्यांचा पाय व्यवस्थित शिरा ज्या आहेत त्या मोकळ्या करून देणार आहेत.
काय होतं आधी सांगा.
बघू आपण बाबाजींची कशी पद्धत आहे ते.
लय जणांचे पायाच हे केलंय त्यांनी, लय जणांना फरक पडला.
झोपा झोपा.
प्रत्येक आश्रमात
तुमच्याबरोबर कोण आहे? तुमच्याबरोबर असं यांच्याबरोबरच का तुम्ही? हा, मग जाऊ द्या, मग काय.
त्यांच्यावर ते औरंगाबादच्या त्या लंगड्या झाल्या.
नाही नाही, त्या परत आता महिनाभर काहीच नाही त्यांना.
गौरी चांगली. हात खाली करा मैया, असं खाली लांब.
हात खाली घ्या. ताण आला का तिथे? जिथे दुखतंय तिथे आहो.
लंगड्या झाल्या.
याच्यावर दुखतंय का?
तो पाय खाली करा.
दम निघेल का?
जाऊ दे, जाऊ दे, काढ गरज त्यांचं लई दुखत आहे ते दिवसापासून.
ही सूज उद्या वसरून जाईल, हे राहणार नाही. एवढंच दुखतोय ना?
तो पाय खाली लांब.
थांबा थांबा थांबा, बस, उठा उठा, बस बस बस.
नर्मदे हर.
जेवढ्यांनी पाय चोळून घेतले ना.